नमस्कार, Santoshaba Kakade प्रस्तुत स्वयंभू यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत.
आपल्याकडं अनंतराव पवार कॉलेज ऑफ आर्किटेक्चरचे प्राध्यापक वर्ग आणि त्यांच्यासोबत सर, आपलं काय नाव?
विजय इंगळे.
आपण कशाचं काम करता?
मी EHS consultant आहे.
एन्व्हायरमेंटल.
एन्व्हायरमेंट.
नमस्कार, मी प्रज्ञा कालेकर, मी पर्यावरणासाठी काम करते.
आणि मॅडम, आज पांगारे गावामध्ये येण्याचं आपलं प्रयोजन काय?
नमस्कार, मी सगळ्यांना सांगू इच्छिते की आज ह्या अतिशय सुंदर छोट्याशा टुमदार गावासाठी काहीतरी करण्याची इच्छा असलेल्या अनंतराव पवार कॉलेजचे जे प्राध्यापक आणि NSSचे जे काही मंडळी आहेत त्यांच्यामार्फत आपल्याला इथे एक उपक्रम करायचा आहे. ह्या गावामध्ये जे काही सांडपाणी तयार होतं, घरगुती वापरातून तयार होणारं, त्या पाण्यावरती उत्तमरित्या प्रक्रिया करून त्या पाण्याचा पुनर्वापर आपल्याला कसा करता येईल ह्या दृष्टीने एक प्रकल्प आम्ही हातात घेणार आहोत. तर ह्या प्रकल्पासाठी अर्थात आमची सगळे प्राध्यापक वर्ग आहेत, विद्यार्थी आहेत आणि रोटरी क्लबचे काही मित्रवर्ग आहे, ह्या सगळ्यांच्या सहभागातून हा प्रकल्प नक्कीच यशस्वीरित्या पूर्ण होणार आहे. परंतु गावकऱ्यांचा सुद्धा याच्यामध्ये सक्रिय सहभाग असणं अतिशय आवश्यक आहे, कारण हे गाव हे आपलं आहे. जसं आपण घर स्वच्छ ठेवतो तसं आजूबाजूचा परिसर सुद्धा स्वच्छ असेल तर ते कुणालाही अगदी हवं हवं असं वाटतं. बाहेर पडल्यावरती जर आपल्याला सुंदर शांत स्वच्छ निसर्ग बघायला मिळाला तर त्याच्यापेक्षा सुंदर आयुष्यात काहीच असू शकत नाही. तर माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे गावातल्या प्रत्येकाला की तुम्ही प्रत्येकाने आपला सहभाग ह्याच्यात नोंदवा. आजूबाजूला पडलेला प्लास्टिकचा कचरा ही आत्ता ह्या गावची सगळ्यात मोठी समस्या आहे. आता ह्याच्या व्यतिरिक्त ह्या गावात काही दुसरा प्रश्न असेल असं मला तरी दिसत नाही. तर ह्याच्यातनं मार्ग काढण्यासाठी प्रत्येकाने पुढाकार घेऊन हा प्लास्टिकचा कचरा एका ठिकाणी गोळा करून त्याची कशी व्यवस्थित विल्हेवाट आपल्याला लावता येईल हा पुढचा मला वाटतं तुमच्या पुढे असणारा तो सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तो आपण सगळ्यांनी मिळून सोडवूयात अशी मी आशा करते.
मॅडम, तुम्ही आत्ता म्हणालात की प्रश्नच काही नसावेत कदाचित, प्रश्न तर खूपच आहेत, नाही असं नाही, पण त्याच्यावरचं हे उत्तर जे आहे तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे गाव स्वच्छ होण्यासाठीचं प्लॅस्टिकचा कचरा आणखी काय आम्हाला करावं लागेल, गावकऱ्यांनी याच्यामध्ये काय कशा पद्धतीने सहभाग करायचा आहे, किंवा तुम्ही जे काय इथं आता करणार आहात त्याच्यामध्ये गावकऱ्यांनी काय त्यांचे पैसे खर्च करायचे आहेत का?
बरोबर. मला वाटतं आत्ता सध्या सुरुवातीला प्राथमिक परिस्थिती बघता पैशाचं नियोजन पुढे जर करावं लागलं तर तो पुढचा मुद्दा आहे, पण तरीसुद्धा पैसे खर्च न करता जर सगळ्यांमध्ये जनजागृती झाली तर हा कचरा एका ठिकाणी आपापल्या परीने गोळा करून तो जर आपण पुण्यातल्या अशा काही संस्था आहेत जवळपासच्या की जो हा कचरा घेऊन त्याची व्यवस्थित विल्हेवाट लावतात, तर त्याच्यासाठी फार काही पैसा खर्च करण्याची गरजही कदाचित पुढे भविष्यात लागणार नाही. तर सुरुवातीला आपल्याला एवढंच करायचं आहे की जो काही कचरा घरगुती आहे तो तुम्ही एका ठिकाणी साठवा, प्लास्टिकचा सुका कचरा. आणि जर काही समारंभ असतील, जर काही कार्यक्रम होणार असतील आणि त्याच्यामार्फत जर मोठ्या प्रमाणात काही कचरा तयार होणार असेल प्लास्टिक किंवा प्लास्टिक सदृश्य, तर तो सुद्धा आपण गावामध्ये एक ठराविक ठिकाणी सगळ्यांनी येऊन तो कचरा व्यवस्थित पद्धतीने साठवला गेला तर तो तशा पद्धतीने साठवलेला कचरा त्या संस्थांना घेऊन पुढे त्याची प्रोसेस करण्यात त्यांना ते सोपं पडतं. म्हणून आपल्याला एवढंच करायचंय की हा प्लास्टिकचा कचरा जो काही सुका कचरा तयार होणार आहे त्याचं आपल्याला काय रिसायकलिंग करतात, थोडक्यात त्याचा पुनर्वापर करतात. असा कचरा एका ठिकाणी गोळा करणं एवढीच आपली जबाबदारी आहे. तर हे अतिशय सोपं काम आहे, हे आपण सगळे नक्कीच करू शकतो असं मला वाटतं.
खूप छान. येत्या 25 तारखेला Anantrao Pawar college of architecture त्यांचं शिबिर गेल्या वर्षीप्रमाणेच आपल्या पांगारे गावामध्ये येतं आहे. मॅडम, थोडंसं शिबिराबद्दल सांगाल?
आपला नेहमीप्रमाणे हे यावर्षीचं तिसरं वर्ष आहे NSSच्या कॅम्पचं. तर आपलं ह्या वर्षी आपण 25 जानेवारी ते 31 जानेवारी इथे असणार आहोत. आणि ह्या वर्षीचा आपला उद्दिष्टच हे आहे की आपलं जे वेस्ट वॉटर जातं ते ट्रीट करून परत तुम्हाला ते वापरता यावं, ह्यासाठी मोठा प्लॅन करतोय आम्ही. तर त्याचा खर्च कमीत कमी 4 ते 5 लाखापर्यंत आहे. तर ते आमचं तेवढं बजेट नसतं, तरीसुद्धा आम्ही रोटरी क्लब बरोबर टायअप करून हा प्रोग्राम करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि शिवाय आपल्याकडे ॲनिमिया, रक्तातला जे काही क्षयरोग आहे त्याच्यावर पण आम्ही काम करणार आहोत. दरवर्षीप्रमाणे आपलं पुरंदर मेडिकल असोसिएशनचं जे मेडिकल कॅम्प आहे ते असणार आहे. स्वच्छ भारत अभियानतर्फे आपली स्वच्छता मोहीम, आता तुम्ही प्लास्टिक नाही काढलं तर आम्ही नक्कीच काढणार आहोत. आणि बाकी अवेअरनेसचे प्रोग्राम्स पण आपले असणार आहेत.
तुम्ही काढणार आहात असं म्हणलं की आम्ही गावकरी थंड झालो म्हणायचं.
नाही नाही, आम्ही तसं नाही, थंड नाही.
मग आमच्या गावकऱ्यांना थोडंसं जागृत करा मॅडम.
ह्या वर्षी नाही नाही, जागृत तर नाही. ह्या वर्षी मला नक्कीच आशा आहे की सगळेचे सगळे गावकरी आमच्याबरोबर हे प्लास्टिक उचलायला असतील आणि ही खात्री आहे मला सगळे येणार आहेत. आणि तेवढं प्रेम सगळेजण करतात आमच्यावर. आणि गावातले पुरुष नाही तर बायका नक्कीच करतात, दरवर्षी तुम्ही बघता. आणि <laughs>
<laughs> बरोबर नाही, तसंच झालंय.
नाही, बेसिकली काय
आमच्याकडं गडी कामालाही मिळत नाही, आमच्याकडं गडी कमीच आहेत. आणि खरं आहे का?
नाही, आपण बेसिकली काय करतो, आपण पहिले प्लास्टिक वापरतो म्हणून प्लास्टिकचा कचरा निर्माण होतोय.
हां हां,
प्लास्टिक कमीत कमी वापरलं तर ते चांगलं होणार. आणि तुम्ही निसर्गातनं जे काय गोष्टी मिळत आहेत त्याचा वापर करा हो. तुम्ही प्लास्टिक शहरात जाऊन आणतात, प्लास्टिक वापरतात आणि इथे फेकतात. म्हणजे परिसर घाण करायचा आणि मग परत परिसर स्वच्छ करण्यासाठी आपण परत खर्च करायचा, पाणी खराब करायचं, परत पाणी स्वच्छ करण्यासाठी खर्च करायचा. तर आपण पाणी कमीत कमी वापरलं, कमीत कमी घाण केलं तर आपला परिसर चांगला राहणार आहे. पहिले खराब करायचं नंतर चांगलं करायचं, त्यात काय अर्थ नाही आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. पण आता जे खराब केलं ते आपण स्वच्छ तर करू.
स्वच्छ आणि it is a matter of एक दिवस जर तुम्ही सगळेजण 1700 लोक आहेत, एक तास काम करा, गाव स्वच्छ होऊन जाईल.
खरं आहे, अगदी बरोबर आहे. एकीचं बळ आहे ते, पण ती जाणीव होणं गरजेचं आहे त्या
एकच तास काम करा फक्त, बस. नाही जाणे हे बा निसर्गात बा माहिती आहे का, प्रत्येकाला वाटतं, कोणाला वाटतं का की तुम्ही या माणसाला घाण म्हणा? प्रत्येकाला वाटतं की आपलं चांगलं म्हणावं, प्रत्येकाला वाटतं की आपलं गाव चांगलं असावं. ओके, फक्त ती जाणीव निर्माण करायची की बाबा हे तू चांगलं केलं तर चांगलं राहणार आहे असं.
आणि मला वाटतं या शिबिराच्या माध्यमातून तुम्ही ती जाणीव निर्माण करताय गेली 3 वर्ष. बघू यावर्षी काय फळ मिळतंय ते.
नाही, तुमच्या सगळ्यांचं सहकार्य आहे त्यामुळे नक्कीच फळ चांगलं मिळणार आहे याची खात्री आहे मला.
आणि आपल्याला घर घर अस्वच्छ आवडत नाही ना, मग आपला परिसर का अस्वच्छ व्हायला पाहिजे?
हां, अगदी बरोबर आहे.
आपण घरात काही खराब टाकत नाही, मग आपण बाहेर का टाकतो आता?
नाही होतंय कसं सर, होतंय कसं, मुळात गावठाणात जागा कमी आहेत. मग लोकांनी काय करायचं, जे काही जागा असेल, ज्याची 800 स्क्वेअर फूट जागा आहे ना, त्याने 900 स्क्वेअर फूट घर बांधायचं आणि मग त्याच्या पुढं रस्त्याच्या बाजूला पायऱ्या करायच्या, त्या पायरीच्या पुढं ओटा करायचा आणि असं करत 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 रस्ते बंद झाले.
हां,
पाणी सोडायचं म्हणलं तरी कुठं सोडायचं? आणि कधी कधी काय होतं की शेजारी शेजारी पाणी सोडतोय ना, मी माझी 5ची मोटर चालू करेल आणि त्याच्या रस्त्यात पाणी सोडेल.
नाही नाही, हे जे तुमचं वेस्ट वॉटर जे जात आहे ना, ते खूप चांगलं स्वच्छ होऊन परत तुम्ही वापर करू शकतो.
ही प्रवृत्ती मुळात बंद झाली पाहिजे.
खूप मोठ्या प्रमाणात शेती चांगली शेतीला पाणी देण्यात येईल.
तर आता तुम्ही जो प्लॅन आणला आहे तो खूपच चांगला आहे. हे सगळं आमचं जे वेस्ट वॉटर आहे ते वेस्ट वॉटर आपण रियुजेबल करायचं आहे.
रियुजेबल करू.
पण ते असं करत असताना 6-7 ठिकाणी आम्ही हे पाणी सोडले, तर आपण 6-7 ठिकाणचे पाणी ट्रीटमेंटसाठी घेणार आहोत का?
हो, आपण एकत्र सगळं एका ठिकाणी करून एका ठिकाणी आपण प्लांट बनवू.
हां
पण याचा अर्थ असा नाही की प्लांट बनला तर तुम्ही काही टाका.
हां हां,
<laughs> हां, तर प्लांट म्हणजे हा पाणी स्वच्छ करण्यासाठी असेल. तुम्ही जर उद्या त्यात प्लास्टिक टाकलं, तुम्ही त्यामध्ये कचरा टाकला, तुम्ही उद्या शेतीमधून काय निघणारं टाकलं, तर मग तो प्लांट चालणार नाही हो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
असं
मग त्यानंतर मेंटेनन्सची जबाबदारी मात्र गावावर आहे.
नाही, आपण प्लांट अशा प्रकारे करू की त्याला मेंटेनन्स लागणार नाही.
बरं, हां.
हां, असं म्हणजे Which will be अगदी नैसर्गिक आपण त्या प्रकारे आपण त्याला ट्रीट करू प्लांट.
फक्त प्लास्टिक टाकायचं नाही.
म्हणजे मला वाटतं थोडक्यात एक मुद्दा इथे मी ऍड करते. अतिशय सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर आपल्या गावामध्ये तयार हे जे काही पाणी जे वेस्ट वॉटर ज्याला की आपण जे वापर केलेलं पाणी जे सोडलेलं आहे ते त्याच्यावरती जे आपण प्रक्रिया करणार आहोत ती प्रक्रिया तेव्हाच यशस्वी होईल जेव्हा तुम्ही गावामध्ये कचरा करणार नाही. हे त्याच्यातनं एकच शेवटचं वाक्य जे आपल्या सगळ्यांना लक्षात ठेवायचं आहे. ह्याचा यशस्वीरित्या जर हे चालवायचं असेल तर कचऱ्याचा आपल्याला थोडासा त्याचं काय म्हणतात नियोजन केलं पाहिजे व्यवस्थित आणि तो होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे.
आगामी वर्षात त्याच्यामध्ये थोडीशी तरतूद केलेली आहे, तुम्हाला सांगतो. आणि त्या संबंधात आज मीटिंग होती, ती आज नाही झाली काही कारणामुळं, पण त्या संदर्भात प्रोग्रेसमध्ये आहे ते सगळं होईल ते मॅडम. आणि कुठंतरी सुरुवात करणं गरजेचं असतं आणि ती स्टेप, पहिलं पाऊल महत्त्वाचं आहे. तुम्ही लोकांनी पहिलं पाऊल उचललं आहे,
नाही, समस्या फार मोठी नाही, सगळे मिळून केलं काम तर फटक्यात होऊन जाणार आहे. आणि तुम्हाला गव्हर्नमेंटचा पुरस्कारही मिळवलो, इतकं चांगलं गाव होऊन जाईल.
हो हो हो.
आम्हाला आज स्वच्छ गाव म्हणून पुरस्कार मिळाला.
आणि सगळ्यात सगळ्यात महत्वाचं, गाव किती सुंदर आहे हे तुम्हालाच नाही माहिती आहे.
<laughs> खरं आहे,
गतवैभव प्राप्त करून देणे.
हा,
आम्हालाच माहीत नाही की आम्ही किती छान आहोत.
हे आम्ही सांगू शकतो की तुम्ही खरंच भाग्यवान आहात, खरंच श्रीमंत आहात की इतक्या सुंदर गावात तुम्ही राहताय.
तुम्ही सगळ्यात श्रीमंत आहात, श्रीमंत आहात.
ह्याचा स्वर्ग तुम्ही करू शकता नक्कीच, अजूनही स्वर्ग आहे.
ऑलरेडी स्वर्ग आहे, आपण स्वर्गात राहायचंय, पण खरं तर स्वर्गात गेल्यासारखं करतोय आपण. धन्यवाद सर, धन्यवाद मॅडम.
Thank you.